नमस्कार, साहित्यकेसरी या स्पर्धेसाठी मी माझी कविता पाठवत आहे. कवितेचे नाव आहे माणसा. आयुष्यात यश अपयश येतील रे, त्यामुळे माणसा खचून जाऊ नको. ध्येय गाठण्याचा मार्ग सोडू नको. गरीब श्रीमंत भेद करू नको. आयुष्यात कितीही मोठा हो, पण माणसा तू माणुसकी विसरू नको. पण माणसा तू माणुसकी विसरू नको. गरीब श्रीमंत भेद करू नको. गरीब श्रीमंत भेद करू नको. आयुष्यात कितीही मोठा हो, पण माणसा तू माणुसकी विसरू नको. आई बाप हे आहे तुझे रे, त्यांना तू कदापित विसरू नको. ध्येय गाठण्याचा प्रयत्न सोडू नको. करशील माणसा कष्ट तरच होशील सर्वश्रेष्ठ. असा रडत राहू नको, असा मनामध्ये खचून जाऊ नको. वाईट चांगले येतील मार्ग, वाईट चांगले येतील मार्ग, तुला शोधायचा तुझा यशस्वी मार्ग. नको राहू कोणावर अवलंबून, नाहीतर तू जाणसो कार्य बुडेल विसंबून. जिद्द चिकाटीने करशील कष्ट, जिद्द चिकाटीने करशील कष्ट, तरच होशील सर्वश्रेष्ठ, तरच होशील सर्वश्रेष्ठ. धन्यवाद.